हाय फ्रेंड, मी सविता आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण पाहूया अडोतीस इंच कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते. इथे मी बंद बाजू आपल्याकडे घेतलेली आहे आणि ओपन बाजू समोर घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर आपण कापड सर्व करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण उंचीचे मार्क करणार आहोत. उंची आहे आपली साडे तेरा इंच, त्यात अर्ध एक इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे सिलाई मार्जिनसाठी, म्हणजे इथे येईल साडे चौदा इंच. इथे साडे चौदा इंचावर मार्क करून घ्यायचे आणि ह्या लाईनला आपण असे सरळ करून घ्यायचे. आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच आणि ते खाली पण साडेपाच इंचावर मार्क करून घ्यायचे आणि ह्या लाईनला आपल्याला सरळ करून घ्यायचे आहे. आता आपल्याला मुंड्याचे मार्क करून घ्यायचे. मुंडा घ्यायचा आहे सहा इंच. इथे सहा इंचावर आपण सरळ लाईन मारून घेऊया. छातीचा चौथा भाग टाकायचा आहे जो होईल साडेनऊ इंच. अडोतीसचा इथे चौथा भाग घ्यायचा आणि त्याच्यानंतर दीड इंच सिलाई मार्जिन घ्यायचे आहे. आणि ह्या लाईनला असंच आपल्याला सरळ करून घ्यायचे खाली. आता इथून दीड इंचावर एक मार्क करून घ्यायचे आणि ह्या दोन्हीचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. इथे तीन इंच आणि ह्याला अशी गोलाई देऊन घ्यायची. आपल्याला शोल्डर पट्टी ठेवायची आहे तीन इंच, तीन इंचावर मार्क करते आणि आपला गळा राहणार आहे अडीच इंच. गळ्याची लांबी घ्यायची आहे जी आहे नऊ इंच. इथे नऊ इंचावर एक मार्क करून घ्यायची. आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे. असा शेप देऊन घ्यायचा. नंतर आपल्याला टक्स द्यायचा आहे इथून चार इंचावर. इथे येईल आपला टक्स. आणि कमर आहे आपली चौतीस इंच, त्याचा इथे चौथा भाग घ्यायचा आहे जो होईल साडेआठ इंच. एक इंच टक्ससाठी घ्यायचे आणि दीड इंच इथं आपल्याला सिलाई मार्जिन घ्यायचे आहे. हा होईल आपला बॅक पॅटर्न. ह्याला आपल्याला कट करून घ्यायचे आहे.
हा झाला आपला बॅक पार्ट. पुढच्या बाजूसाठी त्याच्यासाठी मी इथे पेपर घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपण शोल्डरचे मार्क करून घेऊया. शोल्डर घेऊया सहा इंच. पुढच्या साईडसाठी शोल्डर घ्यायचा आहे सहा इंच आणि आर्महोलचे मार्क पण करायचे आहे सहा इंचावर आणि इथून पण घ्यायचे आहे सहा इंच. इथे आपल्याला छातीचा चौथा भाग मार्क करायचा आहे, जो होईल साडे नऊ इंच आणि दीड इंच आपल्याला सिलाई मार्जिन घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्या दोन्हीचा आपल्याला सेंटर इथं घ्यायचा आहे आणि इथून पाऊण इंच आपल्याला बाहेर मार्क करायचे आहे आणि इथून घ्यायचे आहे एक इंच. त्याच्यानंतर आपल्याला टक्सचे मार्क करायचे आहे, ते आहे बारा इंच आणि ब्लाऊजची लांबी घ्यायची आहे एक इंच एक्स्ट्रा, म्हणजे ते होईल साडे पंधरा इंच. पुढच्या बाजूने एक इंच एक्स्ट्रा मार्क करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला गळा घ्यायचा आहे सात इंच आणि आपल्याला इथे शोल्डर पट्टी ठेवायची आहे तीन इंच. इथे गळ्याला गोल शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथून अर्धा इंच आपल्याला असे वरती घ्यायचे आहे. कटोरीचे मार्क आपण सहा इंचावर करणार आहोत आणि इथे पण घ्यायचे आहे सहा इंच. इथून आपल्याला दीड इंच, दीड ते पावणे दोन इंचावर मार्क करून घ्यायचे आणि इथून दोन ते सव्वा दोन इंचावर.
आणि हे तिन्ही पॉईंट असे जोडून घ्यायचे आहेत. हा झाला आपला कटोरीचा शेप. इथून तीन इंचावर अशी गोलाई देऊन घ्यायची आहे आणि हे पेपर आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. ही कटोरी आहे तशीच आपल्याला मार्क करून घ्यायची आहे. हा आपला सेंटर आहे. सेंटरपासून आपल्याला दीड इंच खाली मार्क करायचे आहे आणि दोन्ही साईडला पण इथे दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे आहे. ह्या साईडला दीड इंच आणि ह्या साईडला दीड इंच. तर इथे पण आपल्याला दीड इंच आणि दीड इंच हे एक्स्ट्रा घ्यायचे. इथून आपल्याला अर्धा इंचाला एक पॉईंट कमी एवढे मार्क करून घ्यायचे आहे आणि हे जे एक्स्ट्रा आहे ते याला जोडत यायचे आहे. तुम्ही हाताने पण याला शेप देऊ शकता. आणि हा पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि हे दोन्ही पण पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत.
ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या कटोरीला जास्त असा टोक येत नाही, कटोरी व्यवस्थित बसते. आपल्या कपड्यावर याला व्यवस्थित येईल आपला हा भाग. ह्या साईडला आपल्याला सिलाई मार्जिन वाढवायचे आहे. ह्याला आपण कट करून घेऊ.